त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी पंचगंगा नदी घाटावर पहाटे दीपोत्सव होतो. तर पौर्णिमेच्या रात्री विविध मंदिरं आणि दीपमाळा असंख्य दिव्यांनी उजळून निघतात. शुक्रवारी रात्री करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात पालखी सोहळ्यानंतर दीपोत्सव साजरा झाला. तसंच रंकाळा चौपाटीवरही हजारो दिवे प्रज्वलित झाले. त्यामुळं अंबाबाई मंदिर आणि रंकाळ्याचं सौंदर्य खुलून आलं होतं. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पहाटे पंचगंगा नदी किनारी प्रसन्न वातावरणात दीपोत्सव होतो. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री शहरातील काही मंदिरं, रंकाळा चौपाटी, पदपथ उद्यान या ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात येतो. त्यानुसार शुक्रवारी रात्री अनेक मंदिरांमध्ये दीप प्रज्वलित झाले. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात शुक्रवारी रात्री पालखी सोहळा झाला आणि त्यानंतर देवस्थान समितीच्या वतीनं भव्य आतषबाजी करण्यात आली. तर प्रत्येक दीपमाळेवर विविध मंदिरांच्या पायऱ्यांवर दीपोत्सव साजरा झाला. त्यामुळं संपूर्ण अंबाबाई मंदिर परिसर दिव्यांच्या मंद प्रकाशानं उजळून गेला. अंबाबाई मंदिराचं हे सुरेख रूप डोळ्यात साठवण्यासाठी भाविकांनी सुद्धा गर्दी केली होती. दुसरीकडं शुक्रवारी सायंकाळनंतर रंकाळा चौपाटीवर असाच नेत्रदीपक दीपोत्सव झाला. रंकाळ्यावर नव्यानं बसवलेले पथदिवे नागरिकांसाठी आकर्षण ठरले आहेत. या दिव्यांच्या बरोबरीनं असंख्य दीप प्रज्वलित झाले. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी या दीपोत्सवात उत्साहानं सहभाग घेतला. रंकाळ्याची संरक्षक भिंत आणि चौपाटी उद्यानात तेवणाऱ्या दिव्यांमुळं रंकाळ्याचं रूप अधिक खुलून आलं. मुंबईतील क्वीन्स नेकलेसप्रमाणे रंकाळ्याच्या अर्धवर्तुळाकार काठावर झालेला हा दीपोत्सव बघण्यासारखा होता. त्यानंतर स्वरसंध्या हा गाण्यांचा कार्यक्रम सादर झाला. Kolhapur च्याच कलाकारांनी एकापेक्षा एक अवीट गोडीची गीतं सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.